बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूर महापालिका प्रभाग समिती सभापतींच्या निवडी पंधरा एप्रिलला होणार आहेत. सभापती पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आज नगर सचिव दिवाकर कारंडे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केले.
काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून प्रभाग समिती क्रमांक एक साठी रीना कांबळे, समिती क्रमांक दोन साठी हसीना फरास, समिती क्रमांक तीन साठी शोभा कवाळे आणि समिती क्रमांक चार साठी श्रावण फडतारे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करताना महापौर सरिता मोरे, उपमहापौर भूपाल शेटे, स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्यासह नगरसेविका माधुरी लाड, स्वाती येवलुजे, उमा बनछोडे, निलोफर आजरेकर, नगरसेवक सुनील पाटील, संजय मोहिते, अर्जुन माने, सुभाष बुचडे, सचिन पाटील, लाला भोसले आदी उपस्थित होते. भाजप ताराराणी आघाडीकडून समिती क्रमांक एक साठी विजयसिंह खाडे पाटील, दोन साठी सुनंदा मोहिते, तीन साठी सविता भालकर आणि प्रभाग समिती क्रमांक चार साठी राजसिंह शेळके यांनी आपले उमेदवारी अर्ज नगर सचिव दिवाकर कारंडे यांच्याकडे दाखल केले. यावेळी भाजप ताराराणी आघाडीचे नगरसेवक उपस्थित होते. पंधरा एप्रिल रोजी छत्रपती ताराराणी सभागृहात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेमध्ये समिती सभापतींच्या निवडी होणार आहेत.